येणारी माणसं आहेत आणि निश्चितच कामाच्या बाबतीत जर विचार केला तर कधी सुद्धा आम्ही दोघींनी जे काय सजेस्ट केलं त्याला मॅडम तुम्ही काय सांगताय किंवा हे असलं काय नाही असं कधीच आम्हाला विरोध झालेला नाही. म्हणजे माझे तर चार वर्ष ह्या शाळेतले अविस्मरणीय होते. तांदवाडी शाळा सुद्धा तशीच आहे, पण इथलं थोडंसं इथे कसं होतं, मॅडम आणि मी आम्ही दोघीच असल्यामुळं बऱ्यापैकी जरा चार्ज मॅडमांच्याकडे असल्यामुळे थोडंसं मदत करणं किंवा इतर काही काम आहे ते कमिटीबरोबर जास्त संपर्क येत होता. त्यानंतर इथली मुलं सुद्धा अतिशय खूप म्हणजे खूप प्रेमळ आहेत. अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा खूप सुंदर. जसं आता यांनी सांगितलं की मुलांना तुम्ही वळण लावलं, म्हणजे आमच्या आणि मॅडमांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मॅडमांच्या आणि माझी जिथं पहिल्यांदा ऑर्डर घेतली गोगवे कोण आहे, आम्ही तर मॅडम म्हणून तुमच्यासोबत कोणतरी आहे, मग तिथं आमची ओळख झाली. त्याच्यानंतर आलो थोडासा इथला म्हणजे इतिहास असं नको काढायला तो, पण एक सगळ्यांच्या मनामध्ये भीती होती की बाबा हा इतिहास परत असा रिपीट होतो की काय, पण.